हे पहिल्यांदा म्हणजे चौदा वर्षात पहिल्यांदा करतोय.
तर मग मित्रांनो, मी स्वप्नील यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा वार आहे शनिवार आणि आपण आज चाललो आहे बराबर रात्रीच्या वेळेस Aai chikladevi govinda pathak Thane आम्ही कोपरीकर यांचा सराव बघायला. तर मग बघू की ते सरावाला कशी सुरुवात करतात आणि कसा सराव असतो त्यांचा. तर डायरेक्ट आता आपण त्यांच्या ग्राउंडवर भेटूया, चला.
मला सहा पर्यंत व्यवस्थित वाटला तर मी टाकू शकतो. एक दोन तीन. एक झटका तुला जरा कंट्रोल कर. एक झटका एक कंट्रोल कर जरा. हा चल शाबास, चल या होय, कंट्रोल कर रे. हा बस, कंट्रोल करा आता, आवाज कमी. वय सावकाश रे, गडबड करू नका अजिबात. चारच सर्वर आलाय, मस्त. चल असू दे, चल असू दे, कंट्रोल कर. हा शाबास, बस एकच एक झटका आला, चल बरोबर आहे. चल डाऊन कर, डाऊन कर, डाऊन कर, थांब थांब, डाऊन कर, थांब थांब, डाऊन कर, पण्या पण्या थांब थांब थांब, पण्या थांब.
बाबू, तुझं नाव काय आहे?
रुपाली विष्णू वानखेडे.
तुला भीती नाही वाटत वरती गेल्यावर? कसं वाटतं तुला वरती गेल्यावर?
चांगलं.
चांगलं वाटतं? ठीक आहे. मग आता तुला गोविंदाला चढणार आहेस तू वरती?
हो.
कोणत्या स्कूलमध्ये आहेस तू?
ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक अठरा.
ओके. काय वय आहे तुझं?
तेरा.
तुझं नाव काय आहे?
हर्ष हर्ष किशोर भोईर.
ओके. कोणत्या स्कूलला आहे?
डॉक्टर बेडेकर विद्या मंदिर.
कसं वाटतं तुला वरती गेल्यावर? भीती नाही वाटत? एक्सपिरियन्स कसा आहे? Okay, good. तुला किती वर्ष झाली?
मला इकडे दोन वर्ष झाली, आता तिसरं वर्ष.
किती वर्ष तू टॉपर आहेस?
दोन वर्ष, आता तिसरं वर्ष पण आहे.
अच्छा, ओके. मग काय वाटतंय तुला, किती थर लागतील तुमचे? नऊ. Okay, all the best.
इकडे आठ लागतील प्रॅक्टिस.
आ अच्छा, याचं म्हणणं असं आहे की प्रॅक्टिसला आठ लागतील आणि हंडीच्या दिवशी नऊ लागतील.
प्रॅक्टिसला आता आठ लागतील आणि हंडीला नऊ.
So all the best.
पण एकेकडे वळतोय. हा कोपरी गावातला एके उचलतो, तो त्याचा एक्सपिरियन्स तो सांगतो. तुझं कसं वाटतंय, काय प्रेशर असतं?
प्रेशर म्हणजे एवढा पण नाही, आपल्या बॅलन्सवरती आहे.
ओके. आणि तू किती जण उचलतोस?
एकच वरती टॉप.
ओके, तुझ्यावरती एकच असतो.
हां, हवे.
ठीक आहे. आणि काय वाटतं तुमच्या ह्या वर्षी किती थर लागतील?
यावर्षी आमचा नऊचा ट्राय आहे.
ओके.
आठ आम्ही उतरवले.
तुझं नाव काय आहे?
नीलगीचे.
ओके. मग तुझे किती वर्ष झाले इकडे?
चार वर्ष झाले.
कसं वाटतंय तुला टॉपर बनून?
टॉपर म्हणजे एकाच मारतोय, चार वर्ष झाले.
ओके, चार वर्ष तिकडेच आहे.
हां, एकाच जागेवर.
चालेल. काय वय आहे वैभव तुझं?
वय माझं आता तेवीस.
आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा हंडीच्या दिवशीचा किंवा आता प्रॅक्टिसचा, आणि किती लावाल तुम्ही?
आम्ही नऊची ट्राय मारणार आहे.
नऊची ट्राय मारणार.
हां, हंडीच्या दिवशी.
ओके, हंडीच्या दिवशी.
हां,
आणि आता सध्या तुम्ही प्रॅक्टिसला किती थर लावून उतरवता?
आता आमच्या आठ लागतात प्रॅक्टिसला.
आणि सगळे कोच वगैरे कसे आहेत?
सर्व व्यवस्थित आमचे.
Okay, thank you.
नैतिक आहे का विशाल? पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. चला ग्रीप पकडा पटकन. तीन, शाबास.
करू ना.
एकी. अरे विशाल, असू दे असू दे, बेकी बेकीवर आहे. स्टँड व्हा आता, स्टँड व्हा फक्त. हा स्टँड व्हा, बरोबर आहे. चल कुठली दोघं पण बाहेर व्हा जरा. होय, स्टँड व्हा ना. हा काय ग्रीप पकडतोय विशाल, शाबास. चल बरोबर स्टँड व्हा, हे दोघं स्टँड व्हायला पाहिजे आता. एक, दोन, तीन, चार, बुवा तिघांचे हात वर करा बुवा, शाबास. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, कंट्रोल कर. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. चल शाबास, चल. बुवा, कंट्रोल कर बुवा. ए, चला, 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 व्यवस्थित खाली.
अजून काढायचं.
आवाज आवाज
थांब दोन मिनिटं थांब ना, हातात नको स्टार्ट करू.
आवाज आवाज
जाऊ दे. चुप कर ना. जाऊ मी मागून एका
आवाज नको रे. देवाने डुबारा जरा सोड, तुरी डुबारा. हा बरोबर आहे. ए बुवाचा त्याला खांदा मार व्यवस्थित. हा चल व्यवस्थित. हा मस्त. चल झालं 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 झालं.
झालं एक दहा मिनिट. घेऊन ये बॅग, घेऊन ये.
दोन. होय बेकी कडे करून जा पटकन. हा बस बरोबर. अरे सावकाश हो जरा. चल बुवा. शाबास. चल बुवा. हा बरोबर आहे. चल शाबास. घर कडक होऊन जा. आवाज कमी. चल सागर बसला. चल मस्त. ओम ओमच्या बाजूला संभळ फक्त बेकी. शाबास. फक्त दहा सेकंद. हा बरोबर आहे. चल मस्त. शाबास. एक दोन तीन चार पाच. आवाज नको. सहा. योग्याला समोर. सात आठ एक एक आचका नऊ. शाबास. दहा. चल डाऊन डाऊन. लिटरली थर कडक होता बरोबर ना? माझ्या मते बेसवाले थर कडक होता ना? बरोबर कडक होता का? तर मला मी पण बाहेरच होतो. आपले जे ह्याच्या अगोदरचा थर तुम्ही बघा बघितला असेल, त्याच्यानंतर जो थर उभा केला, एक क्षण असतो की तो थोडा कंट्रोल करायचा असतो. आणि खरं तुम्हाला सांगतो, हे आपण जे करतोय ना, हे हे पहिल्यांदा म्हणजे चौदा वर्षात पहिल्यांदा करतोय.
आपले गेल्या वर्षीचे जे आठ होते, गेल्या वर्षी जे आठ होते ना, ते बोलतात ना मस्का होते, म्हणजे ते एवढे हे नव्हते, बेसवर होते. लक्षात ठेवा, बेसवर आठ लावत होतो आपण. अजून हा बेस नाही टाकला, हे आपले वरचे सहा आहेत, अजून बेस टाकायचा आहे. सहावर आपण ट्रायंगल टाकून हेवी बेकी टाकून त्याच्यावर बेकी टाकतोय. म्हणजे पहिल्यांदा हे चौदा वर्षात बेकीवर बेकी हा सिस्टम पहिल्यांदा खेळतोय. त्याच्यामुळं हे लगेच जाग्यावरती सक्सेस होणं एवढं कट एवढं सोपं नाहीये.
जीत कशामध्ये आहे? का गोविंदा सुखरूप उतरला त्याच्यामध्ये जीत आहे. ते नऊ थर लावून पडणं, मग ते पोरांमध्ये भीती येणं, त्याला नाही बोलत गोविंदा. बरोबर आहे का नाही? हा बामले सर, ऋषी, बरोबर. आणि एवढी कॅपॅसिटी झाली तर मला तर वाटतं पूर्ण थर उतरू शकता, एवढी कॅपॅसिटी आहे. इकडे चुकामुका झाले, पण वरच्याची काळजी करायची तुम्ही. तुम्ही लव लावून ते राहिलेलं नाहीये. हे दिसलं मला, जीत आहे. नवीन पोरांची जीत असते का भाई, आठ लागले मैदानात, आठ लागले मैदानात. पण मला माहिती आहे माझी गोविंदाची पोरं जी पहिल्या वर्षापासून गेली त्यांना ती खुशी नाहीये, त्यांना ती खुशी नाहीये. का जो पोरगा चौदा वर्ष अगोदर खेळलो तो आता एक बाप पण झालेला आहे मुलांचा, कळलं का? सागरचं लग्न नव्हतं झालं, रुपेशचं लग्न नव्हतं झालं, माझं लग्न नव्हतं झालं. आज दोन पोरं मला, त्यांना एक एक पोरं आहे, पोरगा आहे. म्हणजे तो कालीच जळतो, कळलं का? जो गोविंदा होता तो आता एक बाप पण झालेला आहे, समजलं? तो त्याच्या फॅमिलीचा मेन पण झालेला आहे, तर त्यांना तो काळीच जळतो तो, कळलं ना? आठ लावणार तर उतरवणार, नऊ लावणार तर उतरवणार, कळलं का? कोणा
ते आठ लावले हे तुम्हालाही माहिती आहे की आपण हे तेरा चौदा वर्षानंतर करतो, बरोबर ना? फक्त एवढं आहे की थोडी एक खनक राहिली की बाबा आज ते उतरायला पाहिजे.
हे पहिल्यांदा असं आलंय साहेब, चौदा वर्षामध्ये पहिल्यांदा असं कोणतरी आले आपल्याकडे.
हा, हे फक्त ना ऐका, नाही हे फक्त ना ही हे आमचं हे सरांचं नाही, लक्षात ठेवा. ही तुमची मेहनत, ऐका, हे तुमच्या मेहनतीमुळे झालंय सगळं, हे आमच्यामुळे झालं नाही, हे तुमच्या मेहनतीमुळे झालंय. आणि हे जे ऍड आले ना, ही पण सदाशिची भेटत नाही. तुम्हालाही माहिती आहे कुणी आपल्यापेक्षा किती जास्त थर लावलेत, पण बोलतात ना, ज्याच्या नशिबात असतं ना भावांनो, त्याला ते भेटतं. कष्टाचं फळ नेहमी भेटतं. फक्त कष्ट करा, ताकद ठेवा, जिद्द ठेवा. सोळा तारखेला पण तुम्हाला नक्की फळ भेटणार मित्रांनो, शंभर टक्के. पथकासाठी ना ती काय करायला लागतं ना, याला विचार केलं
केला भाईने,
बरोबर ना?
हो.
सिद्धेश सिद्धेश गळ्यात दुस ज्या दिवशी पडला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून गळ्यात हात घेऊन पण होताच. त्याला माहिती भले मी नाही आलो, समोर सगळ्यांच्या डोळ्यासमोर दिसला नाही, आपल्याला पण एक समाधान वाटलं, चायला माझा पोरगा भले गळ्यात हात घाला पण स्टेबल झाला.
ईशान पण आला, ईशान पण आला. ईशान, ईशान उचल.
लक्षात ठेवा. बघा बघ या त्याला
हा ईशान उचलून आण. नाही उचलून आण.
नाव.
होय ए बघा रे, हे माहित असेल ना कुणाला? का माहित होतं? कमी जणांना माहित असेल, लक्षात ठेवा, कमी जणांना माहित होतं. पायाला इजा झाली, नॉर्मल थोडा फ्रॅक्चर झाला, पण दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी दवाखान्यात जाऊन परत स्टेबल झाला. भले थरात नाही, पण आज आपल्या थरासाठी का होईना समोर डोळ्यासमोर आहे. गळ्यात हात घालून पण का होईना रोज येत होता, रोज घरी शिव्या घालत पण येत होता. ऐका होय, थरामध्ये भरपूर तेरा वर्षाची पोरं आहेत, बारा वर्षाची पोरं आहेत, दहा वर्षाची पोरं आहेत. पहिल्याच वर्षी आला, पहिल्याच वर्षी आला आणि पहिल्याच वर्षी तुमच्यासाठी डायरेक्ट त्याने एवढा मोठा प्लॅटफॉर्म आणला, डायरेक्ट टीव्ही.
हा,
माझं नाव चंद्रशेखर बांबळे आहे.
हे मंडळ कधी स्थापन झालं
म मंडळ दोन हजार तेरा साली स्थापन.
आणि तुम्ही कधीपासून येत आहे?
आता तेरा वर्ष झाली.
आणि काय एक्सपिरियन्स आहे तुमचा?
म्हणजे एक्सपिरियन्स म्हणजे अं, पहिल्यापेक्षा म्हणजे आता खूप मुलं म्हणजे अं, नवीन नवीन येत आहेत, बाहेरनं येत आहेत आणि लांबनं येत आहेत, कल्याण म्हणजे डोंबिवली वगैरे.
नवीन नवीन येत आहे. तुझं नाव काय?
माझं नाव ऋषिकांत शिंदे.
ओके.
मी ह्या पथकामध्ये तीन वर्ष झालं आलोय.
हम्म.
माझं हे चौथं वर्ष आहे.
हम्म.
एक्सपिरियन्स म्हणायला गेलं तर जेव्हा मी ह्या पथकात आलो तेव्हा मी खेळा खेळाडू म्हणून आलो होतो.
हम्म, हम्म.
खेळाडू म्हणून आल्यानंतर मी बघितलं की ती पद्धत थोडीशी वेगळी होती. हे पथक पण मोठं आहे, म्हणजे बऱ्यापैकी ठाण्यामध्ये तीन नंबर दोन नंबरला हे पथक येतं. सात थर हे कडक लावत होते, उतरवत होते, आठशे ट्राय करत होते, पण आठ बसवले एकदा.
यावर्षी लागतील का?
ह्या वर्षी आम्ही ट्राय करतोय आठ तर आम्ही शंभर टक्के लावून उतरवणार. आणि आमचं स्वप्न आहे की जे विश्वविक्रम आहे त्याच्या जोडीला आम्हाला जायचं आहे, तर ते एक प्रयत्न आम्ही नऊसाठी ट्राय करणार आहे. आमच्या आई चिखलाई देवीच्या गोविंदा पथकाने ते सक्सेस होईल असं आम्हाला माझ्या मुलांकडनं तर मला शाश्वती आहे. पण ते बोलतात ना, शेवटी शेवटी जो प्रयत्न ते परमेश्वर.
आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा? म्हणजे किती नवीन नवीन मुलं येतो आणि तू कि- कसं ट्रेन करतोस त्यांना?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲक्च्युली कसं असतं, आज हा पथक नाही मला गेलं तर दोनशे एकशे नव्वद दोनशेचा काउंटिंग आहे.
हम्म, हम्म.
तर हे दोनशे पोरं तीन जण तीन जणांना सरांना सांभाळायला थोडंसं कठीण जातं. कारण जेव्हा आम्ही सुरुवात केली, आता ह्या पथकाला कमीत कमी आम्ही दोन महिने झालं सराव शिबिर सराव चालू केला. दोन महिने दोन महिन्यामध्ये सुरुवातीलाच साठ मुलांचा क्राऊड झाला. कारण याच्या अगोदरचा जो क्राऊड होता तो पंचवीस तीस आणि शेवटच्या पंधरा दिवसाला हा क्राऊड कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी होता, म्हणजे मागच्या वर्षी किंवा त्याच्या आदल्या वर्षी. पण आता काहीतरी चेंजेस एवढं झालंय की गेल्या वर्षी जे आम्ही आठ पाच ठिकाणी उतरवले त्याच्यापासून जो क्राऊड आहे तो पहिल्याच दिवशी आमचा क्राऊड सत्तरचा होता.
आत्ता जो आमचा शेवटच्या पाच सहा दिवसाचा क्राऊड आहे हा टोटल दीडशेच्या वर आहे, म्हणजे एकशे नव्वद दोनशे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे फार जुनी मुलं आहेत, त्याच्यामध्ये नवीन मुलं पण भरपूर आहेत. नवीन मुलांना थोडासा सराव म्हणजे जागा मारणं हे कठीण जातं, पण थोडंसं ॲडजस्टमेंट करून आपण ती जागा त्यांना
आणि तुम्ही कसं मॅनेज करता?
मॅनेज करा.
म्हणजे जर फर्स्ट एड वगैरे लागलं किंवा कोणाला काही दुखापत झाली तर तुमच्याकडे काही त्याच्यासाठी इन्शुरन्स अँड ऑल?
नाही, आमची एक मॅनेजमेंट टीम आहे.
ओके.
मॅनेजमेंट टीम आमच्या पूर्ण पथक गोविंदा सराव शिबिर झाल्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत उभा असतो. महिनाभर आम्हाला नाश्ता असतो हा गावकऱ्यांकडनं. त्याच्यानंतर राहिली कुणा कुणाला लागलं किंवा फिजिओथेरपी लागली किंवा कुणाला काय इंजर्ड होत आहे तर आम्ही लगेच मॅनेजमेंट आम्हाला लगेच सपोर्ट करते. आमच्याकडे फर्स्ट एड किट आहे. दुसरी गोष्ट, आम्ही फिजिओथेरपी ठेवलेला आहे. जर समजा एखादा मेजर प्रॉब्लेम होतोय तर आम्ही लगेच त्याला कॉल करतो, तोही आमच्यासाठी उपस्थित होतो. आता तेच झालं.
आणि एखाद्याला तुमचं मंडळ जॉईन करायचं असेल तर त्यांच्यासाठी काही तुझं म्हणणं आहे?
नाही, वेल अँड गुड. आमच्यासाठी एक जो जो मुलगा येणार आहे तो आमच्यासाठी, आमच्या पथकासाठी, त्याच्यासाठी म्हणजे त्याचं स्वागतच राहील.
पासून आहेस मंडळात?
मंडळामध्ये मी दोन हजार तेरापासून खेळतो आहे आणि जेव्हा मी आठ लावले पहिल्या वर्षी तेव्हा मी शिडीला होतो आणि दोन हजार एकोणीसमध्ये मी टॉपर होतो, एका बारक्या मुलाला उचलायचो.
ओके. आणि आता तू काय करतो?
आता मी तीन एक्के उचलतो. गेल्या तीन वर्षापासून मी तीन एक्के उचलतो आणि आम्ही ही तीन जणांचीच आमची जोडी आहे गेल्या तीन वर्षापासून. दादा खांब मारतो, मी तीन एक्के मारतो आणि हा टॉपर आहे, त्याच्यावरती एक बारका आहे सर्वेश भोईर म्हणून.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
सागर प्रशांत पाटील.
तू खांब मारतोस?
हो.
किती वर्ष मार
मी काम गेले तीन वर्षांपासून.
आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा? साधारणतः किती वेट येतो?
एक्सपिरियन्स, वेट येतं, पण वेटचा विचार माइंडमध्ये नसेल ना, तर आपण कितीही वेट काढू शकतो.
म्हणजे तुमच्या तिघांचं कोऑर्डिनेशन आहे.
कॉन्फिडन्स, हो, मला कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये का मी घेईन.
तुम्ही काय करता? तुम्ही कुठे प्लेसला असता?
आता मग माझं नाव रुपेश किसन म्हात्रे आहे. मी कधी सहामध्ये असतो, कधी शिडीला असतो, कधी ट्रायंगलला.
म्हणजे अल्टरनेट चेंज होता.
हा, अल्टरनेट जिथे सरांना वाटेल का बाबा चला इथे पोरगा कॅपेबल नाही आहे किंवा काय, तर सर तिथे ॲडजस्ट करतात, मी तिथे उभा राहतो.
तू काय करतो?
माझं नाव जय आहे. मी गेले तीन वर्ष झाले मी टॉप म्हणजे जो तीन एके उचलतो त्याला मी हात देतो.
ओके, म्हणजे पुढच्या शिडीला असतो.
हा, पुढच्या शिडीला असतो.
ठीक आहे. आणि तुम्ही सगळे वर्किंग आहात आणि मग तुम्ही जॉब करून येता इथे, म्हणजे तुमच्यावर असं काही प्रेशर वगैरे नसतं ना, तुम्ही स्वतःहून येता.
हो,
ठीक आहे, म्हणजे तुम्ही एन्जॉय करता. मग ह्यावेळेस कितीची ट्राय तुमची?
आता आठ तर लावतोय, नऊची ट्राय करणार आहे यावर्षी.
All the best, thank you.
Thank you.
तर मग मित्रांनो, आता आपण पाहिला आई चिखलादेवी गोविंदा पथक यांचा सराव कसा होतो. तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.